या ठिकाणी आदरणीय सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना भेटायला आलो, कारण ज्या तऱ्हेने महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये महाविकास आघाडीला यश मिळाले आणि जो झंझावात त्यांनी त्या ठिकाणी केला होता, दौरे केले होते, लोकांना भेटण्याचं काम केलं होतं आणि जे आव्हान केलं होतं त्याप्रती आता आज आम्ही जे आहे त्यांना कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आलो होतो.
इधर सामने क्या?
मुंबईमध्ये त्यांनी सांगितलं होतं की उत्तर मध्य मुंबईमध्ये वर्षा गायकवाड उभी आणि तिला मी मतदान करणार आहे, ती माझी छोटी बहीण आहे आणि त्यातच मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या यशाला सुरुवात झालेली आहे आणि म्हणून आज या ठिकाणी ज्या ठिकाणी ते राहतात तो मतदारसंघ त्यांनी सांगितलं होतं की मी ज्याला मतदान करतो तो जिंकतो, तो त्यांचा शब्द खरा ठरलेला आहे.
हाँ, बस बस, हाँ, रिफ्लेक्ट डाउन कर रहा हूँ.
आणि मुंबईमध्ये बघा किंवा महाराष्ट्रामध्ये बघा, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एक दिलाने एक मनाने ज्या तऱ्हेने काम केलं त्याचा परिणाम आपल्याला सगळ्यांना दिसतोय. मुंबईमध्ये तर आम्हाला खूप घवघवीत यश मिळालं आणि म्हणून आज आभार व्यक्त करण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि ज्या तऱ्हेने ज्या शिवसेना पक्षाने आम्हाला मदत केली किंवा राष्ट्रवादीने आम्हाला मदत केली, शेकापा असेल, समाजवादी पार्टी असेल, अशा असंख्य पक्षाने आम्हाला जी मदत केली इंडिया अलायन्सच्या, त्यांच्या सगळ्या जे आहे ते आम्ही ज्यांना जाऊन भेटत आहोत नेत्यांना आणि त्यांचे आम्ही आभार व्यक्त करत आहोत.
ताई, हिंदी में जानना चाहेंगे, ताई, हिंदी में जानना चाहेंगे, ताई, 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 हिंदी में, हिंदी में.
तुम्ही ज्यांना मत दिलं ते देखील निवडून आलेले आहेत. धारावीतून खास करून, कारण धारावीतून तिकडे एकत्र
जबाबदारी होती वर्षा गायकवाडांना धारावीमध्ये आणि देसाईंना निवडून आणायचं होतं.
नाही, बिलकुल मला तर खूप आनंद या गोष्टीचा आहे की मुंबईमध्ये जसा बघाल तर आम्ही 5 सीटामध्येच बरोबर या आहोत आणि एक सीट तिकडे फक्त गेलेली आहे आणि तिथला सुद्धा जर मार्जिन तुम्ही बघितला असेल तो आम्ही कमी करू शकलो. त्यामुळे मुंबईमध्ये पूर्णपणे झंझावात होता आणि महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारला, जसं तुम्ही सांगितलं की मला सातत्याने लोक म्हणत होते की या ठिकाणी जो आहे तो एक्झिट पोल हे सांगतोय, पोस्ट इलेक्शनचा पोल हे सांगतोय, पण मला पूर्ण खात्री होती की आम्ही मुंबईमध्ये ज्या 2 सीटांची जबाबदारी तुम्ही सातत्याने बोलताय त्या दोन्ही सीटा निवडून येणार आणि मुंबईमध्ये आमचं चांगल्या तऱ्हेने या ठिकाणी मताधिक्य पण वाढणार आणि आमचे उमेदवार पण जास्त मोठ्या प्रमाणामध्ये. त्यामुळे मुंबईचे अध्यक्ष म्हणून मी आज त्यांना भेटायला आलेले आणि मुंबईमध्ये जो एक चांगलं वातावरण त्या ठिकाणी झालेलं आहे महाविकास आघाडीसाठी, येणाऱ्या काळामध्ये पुढे काम करण्यासाठी आम्हाला ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रेरणा देईल आणि अपेक्षा आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा आमचा परफॉर्मन्स चांगला राहील.
ताई, हिंदी में जानना चाहेंगे ताई, आप यहाँ पे, ताई, हिंदी मध्ये सांगा ना.
मतं ट्रान्सफर झाल्याचं दिसून येते सध्या तरी. हाच परिणाम जो आहे तो विधानसभा आणि मुंबई महापालिका निवडणुकीत देखील दिसेल आणि तुम्ही एकत्रितरित्या सामोरं जाल.
100% लोकांमध्ये एक विश्वास निर्माण झालाय की महाविकास आघाडी एकत्रपणे काम करू शकते. ज्या तऱ्हेने कार्यकर्त्यांनी एकत्र काम केलं आणि इतकं आज सुद्धा मी बरोबर घेऊन जाताना कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन गेली, विभाग प्रमुखांना सर्वांना घेऊन गेले, कारण कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे आम्ही सगळे निवडून आलो. आणि त्यामुळे मला पूर्ण अपेक्षा की मत जसं तुम्ही सांगितलं की पूर्वी या मतदारसंघात आम्ही कधी 2,75,000च्या वर गेलो नव्हतो, पण ह्यावेळी आम्ही 4 लाखाच्या वर गेले. त्यामुळे हे सगळे जे आहे ना हे एकत्र लढण्यामुळे, एकमेकांची मतं एकमेकाला गेल्यामुळे झालेले आहे. त्यामुळेच मुंबईमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आमचा जो आहे तो विजय त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून मी जनतेचे खूप आभार मानते. आज मी नेत्यांचे आभार मानण्यासाठी आले होते आणि धन्यवाद मानते की आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मला जो आशीर्वाद दिला, मला जे सहकार्य दिलं आणि शिवसेनेने जे मला सहकार्य दिले त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद.
परंतु दुसरीकडे
ताई, हिंदी में जानना चाहेंगे, आप यहाँ मातोश्री आई हैं उद्धव जी को मिलने, क्या कहना चाहती हैं, धन्यवाद करने?
ताई, हिंदी बताइए।
बिल्कुल, मैं धन्यवाद देना चाहूँगी सम्माननीय उद्धव बाला साहब ठाकरे जी का कि जिस तरह उन्होंने पहले ही पत्रकार परिषद में कहा था कि वर्षा गायकवाड़ मेरी बहन है, छोटी बहन है, मैं उसको पहली बार वोट करने वाला हूँ और कांग्रेस के पंजे को वोट करने वाला हूँ। मुझे तभी लगा था कि मेरी जो है वो जीत की शुरुआत हो गई है। और आपने मुंबई भर में देखा है, महाराष्ट्र में देखा है, जिस तरह से उनके दौरे हुए, जिस तरह से उनकी स्पीचेस हुए और जिस तरह से उनका पूरा योगदान इस लोकसभा के इलेक्शन में रहा, वो सच में बहुत काबिल तारीफ की बात है। और आज हम उनको धन्यवाद बोलने के लिए आए थे। अब हम उनके बिल्कुल हमारी कृतज्ञता व्यक्त करने के आए थे, क्योंकि जिन जिन ने मुझे मदद की है, जिन जिन ने मुझे आशीर्वाद दिया, उन सबके प्रति मैं कृतज्ञता व्यक्त कर रही हूँ। मैं सबसे ज़्यादा धन्यवाद जनता का भी दे चुकी हूँ। जिस दिन मैं पहली बार जीत के आई, मैंने पहले ही स्टेटमेंट यही कहा कि मैं जनता का सबसे बड़ा आशीर्वाद मुझे प्राप्त हुआ। ये लड़ाई बहुत रोमांचक थी, लेकिन इस लड़ाई में क्योंकि मातोश्री यहाँ पे था और इस मातोश्री के गढ़ में मेरा चुन के आना बहुत महत्वपूर्ण था और इसमें लोगों ने हमारा साथ दिया, इसलिए मैं लोगों का बहुत धन्यवाद व्यक्त करना चाहती हूँ। और ये गढ़ कांग्रेस का पहले रह चुका है, ये गढ़ को भी कांग्रेस का तो बहुत सालों के बाद कांग्रेस यहाँ पे जीत के ये जो महाविकास आघाड़ी के कार्यकर्ताओं की मेहनत का सब असर है।
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.